त्रिपाला जिल्हा जळगाव येथील किरण खंडू बाविस्कर मंडळ अधिकारी वय वर्ष सत्तेचाळीस याला एसीबीने रंगेहात पकडले असून त्याच्यावर लाचखोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील तक्रारदाराच्या वडिलांचे व आत्या भावाचे नाव कमी करून आईचे सातबारा उतार्यावर नाव लावण्यासाठी तक्रारदार यांनी तलाठी कार्यालय त्रिपाळा येथे दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीस रोजी अर्ज केला होता. त्यानंतर तक्रारदार दिनांक वीस पाच दोन हजार चोवीस रोजी तलाठी कार्यालयात सदर प्रकरणाबाबत चौकशी केली असता यातील आलोसे यांनी सातबारा उतारावर नाव लावण्यासाठी दहा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर तक्रारदार यांनी दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी लाचलुचपत विभाग जिल्हा जळगाव कार्यालयात तक्रार दिली होती. दिनांक सत्तावीस पाच दोन हजार चोवीस रोजी पंचासमक्ष लाच मागणी पडताळणी केली असता यातील आलोसे यांनी पाच हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर दिनांक सहा सहा दोन हजार चोवीस रोजी आलोसे यांना पाच हजार रुपये लाच घेताना एसीबीने रंगेहात पकडले आहे. त्यावर रामानंदनगर पोलीस ठाणे जळगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वावलकर, माधव रेड्डी, नरेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा पथकातील दिनेश सिंग पाटील, बाळू मराठे, राकेश दुसाने यांनी यशस्वीरित्या ही कामगिरी पार पाडली आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, जळगाव.